थोडं आपण माहिती देतील आपल्या आतमध्ये. या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
चिंतन श्री गुरुदेव दत्त.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबर.
आप्पा जय नारायण, श्री नारायण.
नाही.
आप्पा हे आमचे गुरुदेव.
बर
दत्त संप्रदायाचं फारच त्यांचं मोठं मंदिर आहे.
बर
माझ्या आईवडिलांची प्रचंड इच्छा होती की नारायण बेटामध्ये त्यांनी वेळ काढून कधी यावं. आज नारायण महाराजांच्या कृपेने दत्तप्रभूंच्या त्या इच्छेनुसार माझ्या आईवडिलांची इच्छा पूर्ण झाली. आज खंडोबाचा अभिषेक झाला आहे, भुलेश्वरला दर्शन झालं आणि आज बेटामध्ये आले ते.
बरं झालं. थांबा मग
गुरुदेव दत्त. पुढे पुढे घ्या.
ये
ठीक आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त.
काका थोडं आपल्या पूजेची जरा थोडक्यात माहिती द्या. किती वेळा पूजा, काय पूजा, कसा विषय तो
सांगा घेणं का घेणं शांती.
तुम्ही सांगा ना.
का सकाळची जी पूजा आहे काय ते 6:45ला गुरुजी येतात लवकर, 5 वाजता मंदिर उघडतं आणि काय 6:45ला आरती असते.
हां हां, पेटीत द्या. हां,
दुपारची माध्यान्ह पूजा गुरुजी 10ला येतात, सगळी पूजा वगैरे 11:45ला आरती असते. आणि संध्याकाळची गुरुजी 6ला येतात, 7:45ला आरती असते. आरती, अष्टांग सेवा, भागीरथी अंगावरती तीर्थ वगैरे टाकून, आणि महाराजाची रोज दृष्ट काढली जाते. आणि दृष्ट काढल्यानंतर मंदिर बंद. मग ते विल्याचं वगैरे म्हणतात, अभंग वगैरे करत मंदिर बंद होतं. हे इथला दिनक्रम. आणि तिकडलं पहाट 5ला ते मंदिर उघडतं, तिथे अभिषेक वगैरे, ती आरती 7:15ला.
समाधी
समाधी मंदिर आहे. ज्या महाराजांनी हे मंदिर वसवलं, हे बेट, त्यांची समाधी आहे 1945ला. ते महाराज मूळ कर्नाटकात नलगुदहून आले. त्यांना दत्त महाराजांचा दृष्टांत झाला, रिद्धी सिद्धी प्राप्त होती. ते 1910ला इकडं आले, पण जुनं बेट म्हणून आहे तिथं. तिथं आल्यावर त्यांनी दृष्टांत दिल्याप्रमाणे जमिनीतून निर्गुण पादुका निघाल्या महाराज असताना, त्याच्या पिंपळाच्या झाडाखाली. त्यानंतर ग्रुप झाल्या आणि त्याच्या खाली एक सोन्याची काम. ती जमीन एक वडाणकर ब्राह्मण त्यांची होती, पण महाराजाचं वय पोर सदा होतं, म्हणजे 15-16 वर्षाचं. 12 वर्ष भस्माच्या डोंगराजवळ त्यांनी तप केलं. प्रत्यक्ष त्यांना दृष्टांत दिला आणि त्यांनी सांगितलं की तुझं इथलं कार्य संपलं, तू अमक्या ठिकाणी जा. मग ते इथं येण्याचं कारण म्हणजे इथं पंडिता रमाबाई ख्रिश्चन मशनऱ्याचा जोर होता केडगावात. लोक अन्नासाठी धर्मांतर करायचे. मग ते कार्य नारायण महाराजांनी इथं येऊन रोखलं आणि अन्नछत्र जे चालू केलं आहे ते आज काय आहे. रोज किती लोक येऊ द्या, महाप्रसाद असतो. गुरुवारी सकाळी 300-350 असतात, संध्याकाळी 500 असतात, रविवारी 400-500. म्हणजे पौर्णिमा उत्सवाला हे ते भरपूर असतात. आणि मोठे उत्सव असते त्याला 10,000, दत्त जयंती 5-6 हजार, आमची दहीहंडी 2-3 हजार. म्हणजे असे जे धार्मिक वार्षिक उत्सव आहेत, महाराजांची जयंती, पुण्यतिथी, काय भाद्रपद पौर्णिमा, आमची भाद्रपद पौर्णिमा आहे महाराजांची गुरुपौर्णिमा, हे असे सगळे उत्सव त्याप्रमाणे असतात. आणि कुणाकडूनही इथं राहायची सोय आहे 24 तास आणि अन्नछत्रही 2 वेळेस आहे. कुणाकडूनही अशी बांधील देणगी घेत नाही, ऐच्छिक देणगी आहे. राहण्याची सोय आहे. जुने बंगले आहेत, 110 वर्ष झाली त्या याला, आता नवीन व्हायले का चालू वास्तू. तर हे असं आहे.
त्यावेळेस हिंदुस्थानातले मोठमोठे उद्योजक.
आणि हा, आणि हे मंदिर जे आहे ना, हे मत्स्य पुराणातले जे 10 अवतार आहेत, हे बघा, मत्स्य, कच्छ, वराह, नरसिंह, दत्तात्रय, महाविष्णू, वामन, परशुराम, राम आणि कृष्ण, 8वा अवतार म्हणजे त्यात म्हणतात. पण मत्स्य पुराणात 10 अवतार की ते महाराजांनी पूर्ण बांधलं. पलीकडल्या बाजूने गेला तर बाहेरच्या बाजूने इकडे महाभारतातले राम, लक्ष्मण, सीता, भरत, हनुमान आणि ह्या बाजूने धर्म, अर्जुन सगळं. समोर अत्री ऋषी अनुसया आहे, इथं एक ठेवला अत्री ऋषी अनुसया आहे, द्वारपाल इथं आहे अगदी. आणि मूर्तीचं वैशिष्ट्य असं आहे की ही मूर्ती विष्णू प्रधान नाही, शिवप्रधान आहे. मध्ये शिवाचं मुख आहे, डोक्यावर गंगा आहे. हे सगळं बनवून महाराजांनी 1912 मंदिर पूर्ण बांधून झालं. आणि वैशाख पंचमी म्हणजे शंकराचार्य जयंतीला 1913ला मूर्ती प्रतिष्ठापना केली. 2013ला 100 वर्ष पूर्ण झाली, शताब्दी झाली. आणि हे पहा, तुम्ही गेले की समोर इकडे गेले की त्यावेळेस पंचायत यमराज आहे, मागं वरुण देव आहे, इकडं उत्तरेकडे कुबेर आहे. म्हणजे असं सगळं बांधलेलं आहे. वर गजात लक्ष्मी आहे, तिकडं सिद्धिविनायक आहे छोटे, तिकडं दक्षिणमुखी हनुमान आहे. हे असे महाराजांनी सगळं केलेलं आहे.
या मूर्तीची एक कथा आहे, मग ती जाताना सांगतो. ती मूर्ती आहे ना, ही गोव्यासाठी बनली होती, पण तो दृष्टांत झाला आणि ती मूर्ती भेटत आली. ती जाताना मी तुम्हाला त्याची गोष्ट सांगतो. फार वेगळी आहे. पार्ल्याचे म्हात्रे म्हणून मूर्तिकार होते, त्यांनी घडवलेली मूर्ती आहे. महाराजांना मुंबईला ही मूर्ती मिळालेली आहे. दुसरा विषय की हिंदुस्थानातले त्यावेळेचे जे मोठमोठे उद्योजक होते ते त्याला धार्मिक कार्यामध्ये उतरले होते. ते जे काही जसं अप्पा साहेबांनी मगाशी सांगितलं की भुकेसाठी लोक, पोटासाठी लोक धर्म बदलत होती, तर मग त्यावेळेचे जे मोठमोठे उद्योजक इथे सेवा कार्यामध्ये उतरले, अन्नक्षेत्र सुरू झालं. त्यातले एक कोलकात्याचे व्यापारी, नाव काय त्यांचं, काचाने ना, कोलकात्याचे व्यापारी सोन्याची मूर्ती दिलेली.
हा कुठलं? हा हा, ते काचवाला म्हणून आहे कलकत्त्याचे, आगबोटे, ते इथं आले होते आणि त्यांचा बिझनेस वगैरे सगळं हे झालं होतं. पण त्यांना परत गेले, महाराजांनी त्यांना जाऊ दिले नाही 6 महिने, आणि त्यांचा कारभार इथून महाराजांनी सगळं डेव्हलप केलं. ते परत जे गेले ते 3.5 किलो सोन्याची मूर्ती त्यांनी महाराजांना दिली, उत्सव मूर्ती.
काही संकट इथे आले
हा, आणि त्या काळच्या गायिका अंजलीबाई मापलेकर त्यांचाही घसा बसला होता. मग महाराजाची कीर्ती त्यांच्यापर्यंत गेल्यावर त्यांना तीर्थ हे झाल्यावर त्यांचाही घसा बरोबर झाल्यावर त्यांनी 300 किलोची पालखी दिली आहे चांदीची, आमच्याकडे आहे, पण त्याला 6 माणसं लागतात. पुन्हा आम्ही सागवानची छोटी आहे,
इथे बालगंधर्व, त्यानंतर लता दिदींचे वडील, त्यांना काय म्हणू आपण, हां, तर ते सर्व मंडळी त्याला इथे सेवेमध्ये आलेले.
सगळं आहे.
राजा काय रवी वर्मांची चित्र आहे तिथे, त्याला त्यांनी काढलेली. नाही, बडोद्याचे राजे असतील, इंदोरचे राजे, नागपूरचे राजे.
नाही नाही, सगळ्यांना हे सुरतचं कनेक्शन आहे.
त्याच्या कुठल्या उत्सवात पूर्ण रात्रभर,
काय हे महाराज मूळच राजयोगी होते.
कुठल्या तरी एका उत्सवात पूर्ण रात्रभर कार्यक्रम असतो गाण्याचे वगैरे.
हां,
तुम्ही ऐकलं होतं, मला माहित नाही ते.
काय
कुठल्या उत्सवामध्ये पूर्ण रात्रभर काही गाण्याचे वगैरे कार्यक्रम असतात?
हा इथं केले ना त्यांनी, महाराजांनी असे धार्मिक कार्यक्रम केले. 10 डिसेंबर 1933 साली 1108 सत्यनारायण पूजा केल्या. पुन्हा तासा तासाला 108 पूजा केल्या.
एका तासाला 1108, अहोरात्र आणि 8 दिवस.
गायनाचं कारण हा तासाला 108, आठवडाभर पूर्ण. 10 डिसेंबर 1933.
आणि आत्ता थोडी तुमची माफी मागतो. आत्ता जो आम्ही दत्तयाग घेतले ना, तर त्या दत्तयागाच्या निमित्ताने ते 100 वर्षापूर्वी, सॉरी 90 वर्षापूर्वीचे फोटोचा अल्बम आम्हाला त्या सापडला, कळलं का? आणि ह्या बेटामध्ये उत्तरद्वार, पूर्वद्वार असे ते फोटो, त्यावेळेचे मंडप आहे आणि त्यावेळेची लोक त्या पेहरावामध्ये, त्याला ते काय तेलाचे आणि मेणाचे दिवे असतील ते खांद्यावरती घेऊन, आता एक कडुनिंबाचं बन जाताना दिसेल, ती लोक त्या अंधारामध्ये ते खांद्यावरती घेऊन ते मेणाचे तेलाचे दिवे घेऊन उभे, ते त्याला मांडलेल्या सत्यनारायणच्या पूजा दिसतात. आणि तो मंडप जो आहे तो मुंबईच्या बोरी समाजाने त्या मंडपाची व्यवस्था केली होती.
आहे असं आहे.
महाराजांच्या सेवेमध्ये त्यावेळेला बरीच मंडळी सर्व धर्माची लोक यायची.
हो का?
पारसी महाराजाच्या भक्त मंडळीमध्ये पारसी लोक आहेत. आता सध्या महाराजाची जी समाधी बांधली आहे ती मकाबाई म्हणून नक्षलवाडिया मुंबईची, तिने बांधली. ती भक्त होती महाराजाची अंजली. जे तिला दृष्टांत दिला. महाराजाचं देहांत खरं तर बेंगलोरला झालं 1945ला, श्रावण कृष्ण सप्तमी काय, पण तिने इथं समाधी परत बांधली बघ. मकाबाई म्हणून होती फारसी.
महाराजांनी शिवलिंगाचा संकल्प सोडला होता, 1 कोटी शिवलिंग.
हा, ते आहे. सगळे धार्मिक कार्यक्रम महाराजांनी भरपूर केले, त्यांच्या चरित्रामध्ये उल्लेख आहे. आणि त्याचे फोटो वगैरे आता आम्ही मध्ये कलर करताना काढले, परत लावले. या.